नमस्कार. मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्त येत आहे. टेन्शन वाढलं, अंतरवालीकडे राज्याचं लक्ष. नेमकं घडलंय काय, पाहूयात सविस्तर अपडेट. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि अधिसूचनेतून कायद्यात रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. 10 तारखेपासून त्यांनी अमर उपोषण जलत्याग केला आहे, सुरुवात केली आहे. त्यांच्या उपोषणाला आजचा 5वा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न, पाणी, औषधी न घेतलेल्या त्यांच्यावर प्रक्रिया विपरीत परिणाम होत आहे. त्यांच्या नाकातून रक्त होत आहे असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगेंनी नकार दिला आहे. सखे सोयऱ्याच्या कायद्यावरील मागण्या जरांगे पाटील ठाम आहेत. त्यांची तब्येत चिंताजनक होताच त्यांचा पडसाद राज्यभरात उमटायला सुरुवात झाली आहे. काल रात्री जालना जळगाव रोड टायर जाळण्यात आले आहे. आज हिंगोलीमध्ये बंद पुकारण्यात आला आहे. लातूर, उस्मानाबाद अशा अनेक ठिकाणी आज पुकारण्यात आला आहे. अनेक ठिकाणी दुकाना, संपूर्ण महाराष्ट्र कडकडीत बंद आहे. मनोज जरांगे पाटील यांना मात्र उपोषणावर ठाम आहेत. सखे सोयऱ्याच्या आदेशावर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेणार नाही, असेही त्यांनी सांगितले आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर बीड बंदचे मेसेज व्हायरल होत आहे. तर सोशल मीडियावरून बीड बंद मेसेज व्हायरल झाले आहेत. जरांगेचे उपोषण सरकारने दाखवा. तर 20 फेब्रुवारीनंतर सरकार अधिवेशन घेणार आहे. 20 फेब्रुवारीला सरकार विशेष अधिवेशन बोलावणार असून त्यात मराठा आरक्षणासंदर्भात स्वतंत्र कायदा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.